जर तुम्ही Paytm, PhonePe, Google Pay किंवा इतर कोणत्याही UPI ॲपद्वारे दररोज पेमेंट करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. UPI सिस्टमचे व्यवस्थापन करणाऱ्या National Payments Corporation of India म्हणजेच NPCI ने नवीन मर्यादा घालून दिल्या आहेत आणि नवीन नियम घालून दिले आहेत. हे नियम काय आहेत हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण काय बदल होणार आहे ते पाहूयात. पुढील महिन्यापासून UPI वापरकर्ते त्यांचा अकाउंट बॅलन्स फक्त 50 वेळा चेक करू शकतील. याशिवाय जे वापरकर्ते त्यांच्या मोबाईल नंबरशी जोडलेले त्यांचे बँक अकाउंट वारंवार तपासतात ते फक्त आता 25 वेळा चेक करू शकणार आहेत. सिस्टीमवर अनावश्यक भार पडू नये, तसेच अनेकदा ट्रान्झॅक्शन करताना स्पीड स्लो होणे किंवा ट्रान्झॅक्शन फेल होणे या समस्या अधिक निर्माण होऊ नये याकरता या मर्यादा सुरू करण्यात आल्या. तर याचा Autopayवरही काही परिणाम होणार आहे का ते बघूयात. नवीन नियमानुसार आता Autopayवरही परिणाम होणार आहे. NPCI आता UPI Autopay ट्रान्झॅक्शनसाठी निश्चित वेळेचे स्लॉट तयार करत आहे. याचा अर्थ असा की सबस्क्रिप्शन, EMI, वीज बिल आणि पाण्याचं बिल यासारखे शेड्यूल केलेले पेमेंट आता दिवसभर कधीही करता येणार नाहीत. हे पेमेंट ट्रान्झॅक्शन करण्यासाठी एक निश्चित वेळ ठरवण्यात येणार आहे. या निश्चित वेळी तुम्हाला पेमेंट करण्याची प्रक्रिया आता करता येणार आहे. हा निश्चितच एक तांत्रिक बदल आहे, परंतु यामुळे सिस्टीमवरील ताण कमी होईल आणि वेग सुधारणार आहे. तर याचा UPI वापरकर्त्यांवर परिणाम होणार आहे का? थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही दिवसातनं एकदा UPI वापरत असलात किंवा 20 वेळा या मर्यादा सर्वांना लागू होणार आहेत. अशातच तुम्ही वारंवार बॅलन्स किंवा स्टेटस तपासलं नाही तर तुमच्यासाठी कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. हे बदल प्रत्यक्षात मोठे ट्रान्झॅक्शन करणाऱ्या वापरकर्त्यांना लक्षात घेऊन केले गेले आहेत, कारण यामुळे न कळतपणे सिस्टीमवर ताण येतोय. तर ट्रान्झॅक्शनची मर्यादा बदलली आहे का ते देखील पाहूयात. तर याचं उत्तर आहे नाही. पेमेंट मर्यादा पूर्वीप्रमाणेच राहतील. बहुतेक प्रकरणांमध्ये प्रतिव्यवहार 1 लाख रुपयांपर्यंत, आरोग्य सेवा किंवा शिक्षण यासारख्या काही श्रेणींमध्ये 5 लाख रुपयांपर्यंत ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. 1 ऑगस्टच्या अपडेटसह या मर्यादा बदलणार नाहीत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वापरकर्त्यांना काय करावं लागेल? तर वापरकर्त्यांना काही करण्याची गरज नाही. हे नवीन नियम तुमच्या UPI ॲप्सद्वारे आपोआप लागू केले जातील. फक्त मर्यादांवर लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्हाला दिवसा व्यवहार ब्लॉक करण्यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही. तर व्यापारी आणि बिलर्सवर याचा परिणाम होणार आहे का? आता Autopay व्यवहार निश्चित वेळेच्या स्लॉटमध्ये होतील, त्यामुळे UPI ॲपद्वारे ऑटोमॅटिक कलेक्शन करणाऱ्या व्यवसायांना त्यांच्या वेळेचं पालन करावं लागेल. परंतु बहुतेक वापरकर्त्यांसाठी मग ते मोबाईल रिचार्ज असो किंवा नेटफ्लिक्स सारखे सबस्क्रिप्शन असो, सर्व काही पूर्वीसारखं चालू राहणार आहे. एकूणच काय तर देशामधील कोट्यावधी लोक UPIचा वापर करतात. UPIचा वापर करून भाजी घेण्यापासून ते कोणालाही पैसे पाठवता येतात. UPI मुळे अनेक गोष्टी सोप्या झाल्या आहेत. दरम्यान आता या UPIच्या नियमांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत आणि हे नियम 1 ऑगस्ट 2025 पासून लागू होणार आहेत. या नवीन केलेल्या नियमांमुळे तुम्हाला काही अडचण येईल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.